नौदलाच्या तीन युद्धनौकांचं राष्ट्रार्पण सागरी सुरक्षा आणि आत्मनिर्भरतेच्या दृष्टीनं महत्त्वाचं पाऊल ठरलंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सकाळी 10:30च्या सुमाराला नौदलाच्या गोदीत INS Surat, INS Nilgiri या दोन युद्धनौका आणि INS Vagsheer या अत्याधुनिक पाणबुडीचा नौदलाच्या ताफ्यात समावेश झाला. भारताच्या प्रोजेक्ट 15B या गायडेड क्षेपणास्त्र विनाशिका युद्धनौका प्रणालीतील INS Surat ही चौथी आणि शेवटची युद्धनौका आहे. या नौकेची 75% बांधणी स्वदेशी असून त्यात अद्ययावत शस्त्र सेन्सर पॅकेजेस आणि अत्याधुनिक नेटवर्क केंद्रित क्षमता आहे. विशेष म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान वापरून तयार केलेली ही भारताची पहिलीच युद्धनौका आहे. जगभरातल्या सर्वोत्तम, सर्वात मोठ्या आणि अत्याधुनिक विनाशिका युद्धनौकांमध्ये INS सुरतचा समावेश होतो, अशी माहिती INS सुरतचे commanding officer captain Sandeep Shauri यांनी दिली आहे.
हर जगह से भरा हुआ है, communication systems, electronic warfare systems, फिर जो इसमें रडार है वो बेस्ट इन the world है, जो इसकी मिसाइल है उसकी मार और उसकी रेंज बहुत ज़्यादा है, तो और दो हेलीकॉप्टर को ऑपरेट कर सकता है, ट्विन हैंगर कैपेबिलिटी है, गैस टर्बाइन से चलता है, तो एकदम से जितनी तेज़ गति से जा सकता है कोई जहाज़ उससे तेज़ गति से ये जाता है. जो ASW systems होते हैं इसमें पनडुब्बी के अगेंस्ट, वो भी बिल्कुल आधुनिक और नए हैं. तो इस श्रेणी में इससे बड़ा और इससे आधुनिक और इससे ज़्यादा ताकतवर जहाज़ मिलना मुश्किल है.
सगळ्यात पुढे लागतात ब्रह्मोस आमच्या इथं. इथे पाठीमागं सॅम, अशाच दोन सॅमच्या दोन पोस्ट मागं आहेत हँगरच्या वर. त्याच्यानंतर आपल्याकडे MR Sam gun आहे पुढं. 604 गन आहेत आपल्याकडं पाठीमागे आहेत. आपल्याकडं 4 SRCG gun आहेत, ज्या स्मॉल टार्गेट सरफेस टार्गेटसाठी आहेत. आपल्याकडं दुसऱ्या शिपने जे मिसाईल फायर केली ती मिसगाईड करण्यासाठी चाफ लॉन्चर लागलेला आहे. ही शिप सगळ्यात पहिली AI based ship आहे. दुसरी यात चांगली गोष्ट म्हणजे ह्या शिपमध्ये ज्या वुमन ऑफिसर्स आणि सेलर्स येतील त्यांच्यासाठी वेगळं अकोमोडेशन आहे, बनवलेलं आहे आधीपासूनच.
INS Nilgiri ही नौदलाच्या प्रोजेक्ट 17A या स्टेल्थ फ्रिगेट श्रेणीतील पहिली युद्धनौका आहे. नौदलाच्या युद्धनौका संरचना विभागानं ही नौका विकसित केली असून त्यात अधिक क्षमता असलेली अशी टेहळणी यंत्रणा, सागरी संरक्षण आणि स्टेल्थ अशा साधनांनी युक्त अशा अत्याधुनिक प्रकाराची स्वदेशी युद्धनौका असल्याचं INS निलगिरीचे commanding officer captain Nitin Kapoor यांनी सांगितलं.
Nilgiri first of the class है, यानी कि जो P-17 alpha ships हैं उसकी श्रेणी में हम प्रथम हैं और ये एक एडवांस स्टेल्थ फ्रिगेट है जहां की स्टेल्थ फीचर्स जो हैं हमारे जहाज के वो बहुत अच्छे तरीके से डिज़ाइन किए गए हैं. भारतीय नौसेना के वॉरशिप डिज़ाइन ब्यूरो ने ही डिज़ाइन किया इस जहाज को और इनके चलते हमें बाहर समुंदर में पकड़ पाना बहुत मुश्किल होगा. बहुत गर्व के साथ मैं ये बताना चाहूँगा कि INS Nilgiri के ऊपर 75% से ज़्यादा इंडिजिनस कंटेंट है.
आयएनएस वाघशीर ही नौदलाच्या प्रोजेक्ट 75 या स्कॉर्पियन प्रकारातली सहावी आणि शेवटची पाणबुडी आहे. डिझेल इलेक्ट्रिक अशा स्वरूपाची हल्ला करण्यास सक्षम अशी पाणबुडी असून ती अचूक गायडेड शस्त्रप्रणालीचा वापर करत शत्रूवर अचूक मारा करू शकते. विशेष म्हणजे एटिंग टोर्पेडो आणि जहाजरोधी क्षेपणास्त्र अशा दोन्हीचा पाण्यातून आणि पाण्याबाहेरून मारा करण्यास ही युद्धनौका सक्षम आहे. पाणबुडी बांधणीत भारत आता निष्णात झाल्याचा दाखला देणारी ही पाणबुडी आहे. आयएनएस वाघशीरचे कमांडिंग ऑफिसर विनीत शर्मा यांनी या पाणबुडीविषयी माहिती दिली.
वाघशीर जो था, ये पहले एक फॉक्सट्रॉट क्लास सबमरीन था जो 1974 में कमीशन हुआ था और 1997 में डीकमीशन हुआ। 23 साल का प्रेस्टिजियस सर्विस किया था उसने। उसी लेगेसी को आगे बढ़ाने की जिम्मेदारी हमें दी गई थी और आज आईएनएस वाघशीर एक नए नाम के साथ, एक नए जोश के साथ, एक नए इक्विपमेंट फिट, नए वेपन एंड सेंसर सूट के साथ कमीशन हुआ इंडियन नेवी के अंदर। इसमें state of the art weapon and sensor है। आज की दिन में जो वर्ल्ड के अंदर कन्वेंशनल सबमरीन्स ऑपरेट कर रही हैं, उसको एक कंपैरिजन में इसके वेपन एंड सेंसर ज़्यादा एडवांस्ड हैं। हम दुश्मन को ज़्यादा दूर तक डिटेक्ट कर सकते हैं, उसको ज़्यादा दूर रेंज से एंगेज कर सकते हैं और डिस्ट्रॉय कर सकते हैं।
दोन युद्धनौका आणि पाणबुडीचा नौदलाच्या ताफ्यात झालेला समावेश संरक्षण विषयक उत्पादन आणि सागरी सुरक्षा या क्षेत्रात भारत जागतिक पातळीवर नेतृत्व करण्यास सक्षम झाला असल्याची साक्ष देणारा आहे.